युवा उद्योजक सुशांत जाबरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. असंख्य कार्यकर्त्यांसह केला सुशांत जाबरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे राजकीय पक्ष आपापल्या पक्षांमध्ये विरोधी पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सामील करून घेत असतानाचे चित्र पाहायला मिळत असतानाच एकीकडे महाड तालुक्यात शिवसेनेचे मंत्री भरत शेठ गोगावले यांनी विरोधकांना धक्क्यावर धक्के देत आपला पक्षवाढीसाठी जोमाने काम करत असतानाच आज मात्र शिवसेना पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दे धक्का दिला आहे. खाडीपट्ट्यातील युवा उद्योजक आणि विकास शेठ गोगावले यांचे निकटवर्ती म्हणून ज्यांची ओळख होती असे उद्योजक सुशांत जाबरे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादीचे घड्याळ हाती बांधले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज खाडीपट्ट्यातील असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादीचे नेते हनुमंत जगताप, महानगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप कामत, सुभाष शेठ निकम, राजू साबळे, राष्ट्रवादी महाड तालुका अध्यक्ष निलेश महाडिक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
जिल्हा परिषद उमेदवार होता.
सुशांत जांभरे एक तरुण युवा उद्योजक, समाजसेवक, त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह पूर्ण विचारांनी उद्याच्या महाड पोलादपूरकरांच्या उन्नतीसाठी, विकासासाठी त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आम्ही सगळेजण आहोत. मी, स्नेहल, महाडचे माझे सर्व पदाधिकारी, सुशांत आणि सुशांतच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. आता पत्रकार मित्रांनी मला विचारलं, त्यांनी विचारलं, परत विचारतो.
हो, जिल्हा परिषद संभाव्य जिल्हा परिषद उमेदवार होता.
कुठल्या पक्षात?
आहेत, शिवसेनेचे संभाव्य जिल्हा उमेदवार होते.
आपण मला असं विचारता की सुशांत कुठल्या तरी राजकीय पक्षाचा उमेदवार होणार होता, पण सुशांतनी त्या पक्षाची उमेदवारी जर का त्याला मिळणार असेल तर ती नाकारून सुसंस्कृत पक्षामध्ये प्रवेश करण्याचा धाडसी निर्णय घेतला. हे महाड पोलादपूरचं उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये काय दिशेने राजकीय वाटचाल होणार आहे त्याची एक झलक आहे.
जात, धर्म, पक्ष कधी पाहिले नाही.
आज गेल्या 2-2.5 वर्षापासून या विभागामध्ये काम करतोय. मुंबई असेल, आपल्या महाड विधानसभेत असेल, खाडीपट्ट्यामध्ये असेल. नक्की साहेब चूक काय झाली माझी ती मला आजपर्यंत देखील समजली नाही. सगळं करत असताना माझा आत्मसन्मान किंवा माझ्या समाजाच्या कार्यक्रमाला जाऊ नको किंवा समाजाचे कार्यक्रम होता कामा नये अशी जर कोणाची इच्छा असेल तर साहेब हे शक्य होणार नाही. मी कोणावर बोलण्या इतका मोठा नाहीये साहेब, मी एक लहान सामान्य घरातला कार्यकर्ता आहे. माझे वडील गेले साहेब, जाता जाता माझ्या रक्तामध्ये समाजकारण टाकून गेले. राजकारण हे माझे पिंड नाही. माझ्या विभागाच्या लोकांचा साहेब सर्वांगीण विकास करायचा आहे. मला कोणावर काही बोलायचं नाहीये, सगळे फार मोठे आहेत, मी एक फार लहान घरातला सामान्य कार्यकर्ता आहे साहेब. कार्यकर्ता म्हणूनच राहणार तुमचं आयुष्यभर. साहेब शिक्षण क्षेत्रावर लक्ष द्यायचं आहे. विभागामध्ये PG to KG असं शिक्षण इकडे झालं पाहिजे. नोकऱ्यांसाठी माझ्या समाजातले, सर्व समाजातले आमचे महाडवासी मुंबईला, नालासोपारे, ठाणे, कल्याण, डोंबिवली इकडे त्यांची नाळ या विभागासोबत आहे. त्यांना साहेब परत आणायचं आहे, त्यांना इथे नोकऱ्या उपलब्ध करून द्यायचं आहे, ही माझी इच्छा आहे. माझ्या शेतकरी बांधवांसाठी पाऊस पडतोय, भात कापणी चालू आहे, सगळं नुकसान होतंय. केंद्रातल्या काही स्कीम असतील तर साहेब आम्हाला मार्गदर्शन करा, शिकवा. माझ्या त्या शेतकरी बांधवांसाठी मला काम करायचं आहे. माझ्या माऊली, ताई, मावशा माहेरी येतात, बाळंतपणासाठी इकडे येतात. आज प्रत्येक बाळंतपण हे सिझरिंगनी होत आहे, त्याचा खर्च किती आहे प्रत्येकाला माहिती आहे साहेब, प्रत्येकाला नाही सोसवत तो खर्च. त्यांच्या आरोग्यासाठी, त्या बाळंतपणासाठी, त्या आरोग्यासाठी जर काही करता येईल तर तुम्ही मार्गदर्शन करा मला साहेब, ते करायचं आहे. या सगळ्यासाठी तुम्ही मला साथ द्या. पुन्हा एकदा सांगतो साहेब, राजकारण माझं पिंड नाही, समाजकारण आहे, मी करत राहील. तुम्ही मला मार्गदर्शन द्या. आज 2 नोव्हेंबर आहे साहेब, 100 दिवसाचा मला, माझ्या टीमला आणि पूर्ण एक परिवार, परवा आपण भेटलो, सगळ्यांनी एकदम आनंदित एक टीम म्हणून मला सामील करून घेतलं. नाना, दिदी असतील, बाई असतील, सगळ्यांनी खूप चांगलं प्रेम दिलेलं आहे. आज 2 नोव्हेंबर आहे, पुढचे 100 दिवसाचे तुम्ही टार्गेट द्या साहेब. आम्हाला जमिनीवर उतरून काम करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. मला जास्त बोलायचं देखील नाहीये, बोलण्यापेक्षा मी काम करेन. इथपर्यंत जे तुम्ही मला सांभाळून घेतलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी असेच आशीर्वाद, प्रेम माझ्या मागे ठेवा. वयाने फार लहान आहे, 29 वय आहे. कुठे पाऊल टाकताना एखादी चूक घडली, नाना, दीदी, तुम्ही सगळे मोठे आहात, साहेब आहेतच, पण साहेब आज केंद्रातले आहेत, तुम्ही सगळे इकडे असणार आहात, तर हे कान पकडायचे अधिकार तुम्हा सगळ्यांना आहेत. कुठे चुकलो तर मला दाखवा, मला हाकलू नका, ही माझी नम्रपणे विनंती आहे साहेब. त्यामुळे अनिकेत भाई असंच प्रेम मार्गदर्शन राहू द्या. काय चुकलो असेल, मला भाषण करता येत नाही, राजकारण माझं पिंड नाही, माझी चूक आजपर्यंत समजली नाहीये मला, पण तुम्ही मार्गदर्शन करा. या लोकांची सेवा मला करायची आहे, मला ताकद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.